कोणाचाही नवरा पर्स घेऊन उभा असलेला पाहिलेला नाही, त्या नैराश्यातून बोलतात. सुनील तटकरे यांचा सुप्रिया सुळेंवर पलटवार. संसदेत माझा नवरा येत नाही, पण ज्याला उत्साह आहे त्याने बायको संसदेत गेली की कॅन्टीनमध्ये बसायचं पर्स घेऊन. संसदेत नोटपॅड लागते, पर्स नाही. पर्समधून कुठे पैसे देणार आहात? तिथे नोटपॅड लागते, पेन लागतो, असा टोला शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांना लगावला होता. सुळेंच्या टीकेला ajitpawar गटाचे खासदार सुनील तटकरे यांनी प्रत्युत्तर दिले. ते मुंबई येथील पत्रकार परिषदेत बोलत होते. सुनील तटकरे म्हणाले, कोणाचा नवरा पर्स घेऊन उभा असलेला मी पाहिला नाही. वहिनींचे कर्तृत्व कोणीही नाकारू शकत नाही. नैराश्यातून हे बोलले जाते. नवऱ्याने भाषण केले तर चालेल का? माझ्या मनात सदानंद सुळे यांच्याबद्दल खूप आदर आहे, कायम राहील. पण कळत नकळत त्यांची तुलना अजितदादांशी केली गेली. दादांची मेहनत पिंपरी चिंचवड पुणे इथल्या लोकांनी पाहिलेली आहे. गेले काही महिने आपण वैचारिक लढाई वैचारिकतेने लढतो आहोत. ही वैचारिक लढाई आहे आणि ती अदृश्य शक्ती असं भान सोडवून बोलत आहेत. त्यांनी महिला प्रतिनिधींचा जाहीर अपमान केलेला आहे. स्वतःचे वैगुण्य लपवण्याचा प्रयत्न का केला जात आहे? ठाण्यातले लोक एकेरी बोलू लागलेले आहेत. पक्षातल्या प्रत्येक प्रक्रियेत दादाला वगळून कोणी विचारच करू शकत नाही. भान ठेवून बोलावे एवढीच माझी अपेक्षा आहे, असं तटकरे म्हणाले आहेत.
काल परवाच इंदापूरच्या एका कार्यक्रमामध्ये अजितदादांच्यावरती आणि सुनेत्रा वहिनींवरती टीका करत असतानाच संबंध स्त्री लोकप्रतिनिधींचा एक तऱ्हेचा जाहीर अपमान करण्याची भूमिका दुर्दैवाने त्या ठिकाणी घेतली गेली. खरं तर प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. आपण कसे अधिक उजवे आहोत हेही सांगण्याचा अधिकार नक्कीच त्या ठिकाणी आहे. पण दुसऱ्यांच्यामध्ये नसलेला उणेपणा दाखवत स्वतःचं वैगुण्य का लपवण्याचा प्रयत्न केला जातो आहे हे मला काय कळू शकत नाही. लोकसभेच्या निवडणुकीमधला किंवा एकंदरीत राज्यामध्ये झालेल्या सत्तांतराच्यामुळे काहींना नैराश्य आलं तर मी समजू शकतो, परंतु इतक्या पराकोटीच्या निम्न पातळीवरती गेलं जाऊ शकतं. सतत वैज्ञानिक वैचारिक सिद्धांत सिद्धांत या नावाने लढाई आहे चालू असं म्हणणाऱ्यांच्याकडून त्या ठिकाणी उल्लेख करण्यात आला की पर्स घेऊन नवऱ्याने कॅन्टीनमध्ये बसावं, भाषण करता आलं पाहिजे, हातात पर्स नसली पाहिजे, आयपॅड आणि पॅड लागतो हातामध्ये आणि नवऱ्याने भाषण केलं तर चालेल का? श्री सदानंद सुळे यांच्याबद्दल मला खूप आदर आहे, आजही आहे, उद्याच्या भविष्यामध्ये राहील. ते ज्या क्षेत्रामध्ये आहेत त्या क्षेत्रात त्यांनी स्वतःचं नाव प्रचंड मेहनतीने निश्चितपणाने उंचावलेलं आहे. त्यांच्याप्रती उद्या कधी मला कुठेतरी भेटले तरी त्याच आदराने मी त्यांच्याशी संवाद त्या ठिकाणी करेन. पण कळत न कळत दादांशी तुलना करण्याचा केविलवाणा प्रयत्न त्या ठिकाणी झाला की नवऱ्याने भाषण केलं तर चालेल का, किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये किंवा पिंपरी चिंचवड पुणे महापालिका ताब्यात घेत असताना दादांची अविश्रांत मेहनत पुणेकरांनी, पिंपरी चिंचवडकरांनी, महाराष्ट्रातल्या जनतेने त्या ठिकाणी अनुभवलेली आहे. नैराश्य आल्याच्यानंतर मनाचा तोल कसा ठरतो त्याचं ते उदाहरण त्या ठिकाणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.